देशातील ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी टी, एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा शिरपूर तालुक्यात बिबट्याचा थरार दोन तासाचा रेस्क्यू ऑपरेशन नंतर बिबट्या जेरबंद शिरपूर तालुक्यातील निमझरी रस्त्यावर पाटचारी शिवारात आज सकाळी दहाच्या सुमारास बिबट्या दिसल्याने एकच खब उडाली शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्याला अचानक बिबट्या दिसला आणि त्याने ही माहिती तातडीने इतर शेतकऱ्यांना दिली काही वेळातच परिसरात भीतीचे वातावरण पसरले गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी याची माहिती तत्काळ शिरपूर शहरातील वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होताच बिबट्याला सुरक्षितरित्या पकडण्यासाठी मोठे रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले तब्बल दोन तास चाललेल्या या मोहिमेत वन विभागाने बिबट्याला तत्काळ प्राथमिक औषधोपचार करून वन विभागाच्या ताब्यात घेण्यात आले असून पुढील उपचारासाठी त्याला धुळे येथे हलविण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली दरम्यान शेतशिवारात बिबट्यात दिसल्याने शेतकरी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून गावकऱ्यांनी वन विभागाने परिसरात अधिक दक्षता घ्यावी अशी मागणी केली आहे